मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राजकीय युती करत असल्याची घोषणा उद्धव आणि राज ठाकरेंनी बुधवारी केली आहे. मात्र हे केवळ दोन भावांचं एकत्र येणं नव्हतं. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोन राजकीय पक्षांमधली ही युती नव्हती, तर सगळ्या ठाकरे कुटुंबियांचं मनोमिलन होतं. ठाकरे फॅमिलीमध्ये रक्ताचं नातं किती घट्ट आहे हे या निमित्तानं पुन्हा एकदा सगळ्यांना दिसलं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न अखेर साकार. दोन्ही भाऊ पुन्हा एकत्र, ठाकरे फॅमिलीचंही मनोमिलन. ठाकरे ब्रँड, अनोखा इमोशनल बाँड. गौतम राजाध्यक्ष यांनी टिपलेला हाच तो ऐतिहासिक फोटो. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या खांद्यावर हात टाकून बसलेले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. वरळीच्या हॉटेल ब्ल्यू सी मध्येच ठाकरे बंधूंच्या युतीची ऐतिहासिक घोषणा झाली. त्याच हॉटेल बाहेर सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं हेच ते पोस्टर. दोन्ही भावांनी आपापसातले राजकीय मतभेद विसरून पुन्हा एकत्र यावं ही बाळासाहेबांची इच्छा. मराठी माणसाचंही तेच स्वप्न होतं. तब्बल 20 वर्षांनी ते स्वप्न साकार झालंय.
सदृश्य असं मी जे माझ्या डोळ्याने पाहिलेलं होतं त्याची आज खूप आठवण येते आणि हे दृश्य आज साहेब असते तर त्याचा आनंद द्विगुणित झाला असता. पण ठीक आहे, आज साहेब नाही आहेत, पण काही काय असेना दोघे एकत्र आले आणि साहेबांची इच्छा, तमाम मराठी माणसांची इच्छा, आमच्या कुटुंबाची इच्छा या दोघांनी मिळून पूर्ण केली, यातच आम्हाला समाधान आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा राजकारणातला सर्वात मोठा ब्रँड. त्यामुळेच ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेसाठी आयोजित पत्रकार परिषदेत याच एकमेव ब्रँडचा फोटो झळकत होता. बाळासाहेब ठाकरे आणि दोन्ही पक्षांची निवडणूक चिन्ह. बाळासाहेब ठाकरे यांचं गारूड अजूनही मराठी माणसाच्या मनावर असल्याने महापालिका निवडणुकीत हाच खणखणीत ब्रँड असेल हे या निमित्तानं स्पष्ट झालंय. व्यासपीठाच्या शेजारी लावण्यात आलेल्या फोटोंमधून सुद्धा ठाकरेंचा वारसा झळकत होता. आजोबा प्रबोधनकार ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्यासह राज ठाकरेंचे वडील स्वर्गीय श्रीकांत ठाकरे यांच्या तसबिरी तिथं लावण्यात आल्या होत्या. ठाकरे फॅमिलीच्या जोडीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो ठाकरेंच्या आदर्शाची ओळख करून देत होते. युतीच्या घोषणा केल्यानंतर अख्खं ठाकरे कुटुंब व्यासपीठावर एकत्र आलं. शर्मिला ठाकरेंच्या बाजूला आदित्य आणि रश्मी ठाकरेंच्या मागे अमित उभे राहिले. या सगळ्या ठाकरे फॅमिलीत वेगळे दिसत होते संजय राऊत आणि ते बाजूला जात होते, मात्र राज ठाकरेंनी त्यांचा हात धरून त्यांना फॅमिली फोटोमध्ये उभं केलं.
युतीच्या घोषणेआधी उद्धव आणि राज ठाकरेंनी शिवाजी पार्क इथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिनंदन केलं. यावेळी ठाकरे कुटुंबातला अनोखा बॉन्ड दिसून आला. उद्धव आणि राज ठाकरे दोघांनी एकच हार बाळासाहेबांना घातला, फुलं वाहिली. रश्मी आणि शर्मिला ठाकरे यांनीही तेच केलं. अगदी मुलं आदित्य आणि अमित ठाकरे असं सगळं कुटुंबच बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी नतमस्तक झालं. बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी जाण्याआधी उद्धव, रश्मी आणि आदित्य ठाकरे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी गेले. शर्मिला ठाकरे या स्वतः गॅलरीत उभ्या राहून उद्धव ठाकरे आणि कुटुंबाची वाट पाहत होत्या. राज ठाकरेंची आई कुंदाताई ठाकरे यांनी राज आणि उद्धव या दोघा भावांचं शिवतीर्थावर औक्षण केलं आणि आशीर्वाद दिला. यावेळी रश्मी आणि शर्मिला यांच्यासोबत राज ठाकरेंच्या भगिनी जयजयवंती सुद्धा उपस्थित होत्या. राज ठाकरेंच्या या महिला आघाडीचं मेथकूट जमल्याचं स्पष्टपणे जाणवत होतं. शिवतीर्थावरून राज आणि उद्धव ठाकरे एकाच गाडीतून बाहेर पडले. त्यावेळी राज ठाकरेंनी हार्टची पोज देत छान स्माईल केलं. ठाकरेंच्या हृदयाच्या तारा कशा छान जुळल्यात हेच त्यांनी इशाऱ्या इशाऱ्यात सांगून टाकलं. अगदी पत्रकार परिषद सुरू झाली तेव्हा सुद्धा ठाकरे बंधूंची मिश्किल केमिस्ट्री दिसून आली. आधी कोण बोलणार यावरून दोघा भावांमध्ये काही क्षण पहले आप पहले आप असं सुरू झालं.
बघा, एवढं आमचं एकमत झालेलं आहे.
हे सगळे ठाकरे क्षण पाहिल्यानंतर ही केवळ दोन राजकीय पक्षांची युती नव्हती, तर अख्ख्या ठाकरे फॅमिलीचं हे मनोमिलन होतं. ठाकरे ब्रँड इतकंच त्यांच्यातला इमोशनल बॉन्डही महाराष्ट्राला दिसला. राजकारणापेक्षा रक्ताचं नातं श्रेष्ठ असतं, घट्ट असतं याची साक्ष पटली. Bureau report, Pudhari news.